नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth M P T या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत. प्रभू श्रीरामांनी सांगितले की माणसाने या चार गोष्टी नेहमी सांभाळून ठेवायला हव्यात. वाईट वेळेला या वस्तू खूप उपयोगी येतात. मित्रांनो, असं म्हणतात की वाईट वेळ ही कोणावरही येऊ शकते. कोणीही हा विचार करू नये की आम्ही धनवान आहोत, आमच्याकडे उत्पन्नाचे खूप सारे साधन आहेत, आमच्यावर कधीच वाईट वेळ येणार नाही. तर या चुकीच्या समजुतीमध्ये कोणीही राहू नये. चांगलं वाईट तर जीवनाचा हिस्साच आहे. सुखदुःख आपल्या कर्मानुसार ये जा करत असतात. फक्त समजूतदारपणा तर ह्यामध्ये आहे की आपल्याला हे समजायला हवं की जेव्हा चांगली वेळ चालू असेल तेव्हा आपण कसे वागायला हवे आणि जेव्हा वाईट वेळ चालू असेल तेव्हा त्यांच्याकडून लवकरात लवकर कसे बाहेर निघता येईल. विश्वास ठेवा मित्रांनो, जर तुम्ही चांगल्या वेळेत योग्य प्रकारे जगणं शिकलात तर अशा वेळी वाईट वेळ येण्याची संभावना खूप जास्त कमी असते. नेहमी लोक चांगल्या वेळेतच चुका करतात, ज्यामुळे त्यांच्यावर वाईट वेळ येत असते. असं म्हणतात की सुखामध्ये लोक बेफिकीर आणि आळशी बनतात आणि आपल्या ह्या चुका आपल्यावर वाईट वेळ घेऊन येतात. त्याचबरोबर हे सुद्धा तितकंच सत्य आहे की मनुष्याच्या पूर्वकर्मामुळे त्याच्यावर वाईट वेळ येऊ शकते. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ ही येतच असते. देवावर सुद्धा वाईट वेळ ही आलीच होती. मग ते प्रभू राम असोत की भगवान Shri Krishna. महाशक्ती संपन्न पांडवांनी सुद्धा वाईट दिवस पाहिले होते. सर्वांनी त्यांच्या जीवनात वाईट वेळ ही पाहिलीच आहे. मग ते मानव असोत, देव असोत किंवा दानव. मग अशा वेळी असा प्रश्न उपस्थित होतो की आपण या वाईट वेळेतून बाहेर कसे निघू शकतो? कोणत्या खबरदारी वाईट वेळ घालवू शकतात? कोणत्या खबरदारी वाईट वेळ चालू असताना आपण घ्यायला हव्यात? कोणकोणत्या गोष्टी आपण सांभाळून ठेवायला हव्यात ज्या वाईट वेळेतून निघण्यासाठी आपली मदत करतील? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला पूर्ण ऐकल्यानंतरच आपल्याला ही गोष्ट व्यवस्थित समजेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही रोजच्या रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला बिलकुल विसरू नका. चला तर आपण आता व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात. एकदा प्रभू श्रीरामांनी जेव्हा किष्किंधाचे वानर राजबाली यांना मारले होते तेव्हा सुग्रीव यांना तेथील राजा बनवले. राजा बनल्यावर सुग्रीव राजभोगामध्ये डुबू लागला. तो हे विसरला की मला प्रभू रामचंद्रांनी सीतामाता यांना शोधायला सांगितले आहे. सुख अशी गोष्ट आहे जी मान मनुष्याला बेफिकर आणि आळशी बनवते. लक्ष्मण यांनी जेव्हा सुग्रीव यांना धमकावलं तेव्हा सुग्रीव यांना त्यांनी प्रभू श्रीरामांना दिलेलं वचन आठवलं. असं म्हणतात की समोर भीती किंवा दुःख असेल तेव्हाच मनुष्य विचार करतो, सुखामध्ये तर तो सर्व विसरून जातो. तेव्हा प्रभू श्रीराम यांनी सुग्रीव यांना समजावून सांगितलं, हे मित्र, सुख प्राप्त झाल्यावर मनुष्याने हे विसरू नये की आता त्याच्यावर कधीच दुःख येणार नाही.
सुखामध्ये असताना सुद्धा त्याने दुःखासोबत लढण्याची व्यवस्था करतच राहायला हवी आणि जे लोक असं करत नाहीत ते सर्व नाशाला प्राप्त होतात. या विषयामध्ये मी तुम्हाला एका चिमणीची गोष्ट सांगतो. एका जंगलामध्ये एका चिमणीचं घरटं होतं. त्या चिमणीचे दोन छोटी छोटी पिल्लं होती. ती चिमणी रोजच्या रोज बाहेर जायची आणि तिच्या पिल्लांसाठी दाणे घेऊन यायची. तिची दोन्ही पिल्ले हळूहळू मोठी होऊ लागली आणि काही दिवसानंतर त्या चिमणीची दोन्ही पिल्लेसुद्धा तिच्यासोबत दाणे शोधण्यासाठी जाऊ लागली. वेळ जाऊ लागला होता. चिमणीची पिल्लं आता मोठी झाली होती. आता ती पिल्लं त्यांच्या आईवर अवलंबून राहिली नव्हती. दोघेही एकटेच दाणे मिळवण्यासाठी आता जायला लागले होते. एके दिवशी दोघेही पिल्लं दाणे शोधण्यासाठी बाहेर निघाले होते. दाणे शोधता शोधता एका पिल्लाला खूपच मौल्यवान असा मोती सापडला. त्याने त्याच्या भावाला सांगितलं, हे बघ भावा, मला काय सापडले आहे. असं वाटतं की ही खूपच कामाची अशी वस्तू आहे. आपण ही वस्तू आईकडे घेऊन जाऊया. तेव्हा दुसरा पिल्लू म्हणाला, अरे भावा, ही गोष्ट आपल्या काहीच कामाची नाही. या गोष्टीमुळे आपली भूक भागणार नाही. तू ही गोष्ट फेकून दे आणि दाणे शोध. उगाचच नको असलेल्या गोष्टीच्या मागे तू तू का पडत आहेस? तेव्हा ते पहिले पिल्लू म्हणते, नाही भावा, मी ह्याला आईजवळ नक्कीच घेऊन जाणार. होऊ शकतं आपल्याला ही गोष्ट उपयोगी पडू शकते आणि आपल्याला याबद्दल काहीच माहीत नसेल. मित्रांनो, अशा प्रकारे चिमणीचे ते पिल्लू मोती घेऊन त्याच्या आईजवळ पोहोचले आणि बोलायला लागले, हे बघ आई, आज मला काय मिळाले आहे. चिमणीने जेव्हा त्या मोत्याला पाहिलं तेव्हा म्हणाली, बेटा, हा तर खूपच मौल्यवान असा मोती आहे. अशा गोष्टी वेळेवर खूप जास्त उपयोगी पडतात. एवढे म्हणून चिमणीने तो मोती तिच्या घरट्यात सांभाळून ठेवून दिला. वेळ पुढे सरकत होती. एके दिवशी एक शिकारी जंगलामध्ये पक्ष्यांना पकडत होता. त्याने एका ठिकाणी खूप सारे दाणे टाकले आणि तिथेच त्यांना जाळं टाकलं. पक्षी येऊन त्या शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये अडकू लागले. त्या चिमणीची दोन्ही पिल्लेसुद्धा त्या जाळ्यामध्ये अडकली. आता काय केले जाऊ शकते? सर्व पक्षी त्या शिकाऱ्याच्या जाळ्यातून सुटण्यासाठी प्रयत्न करू लागले. तेव्हा त्या जाळ्यात अडकलेली मैना म्हणाली, मित्रांनो, मला तर असं वाटत आहे की आपण सर्वांनी मिळून या शिकाऱ्याजवळ आपल्याला सोडण्याची प्रार्थना करावी, कारण आपली छोटी छोटी पिल्लं घरट्यामध्ये आपली वाट पाहत आहेत. होऊ शकतं की या शिकाऱ्याला आपल्यावर दया येईल आणि तो आपल्याला सोडून देईल. तेव्हा पोपट म्हणाला, अगं मैना, तुला वाटतं आहे का की शिकाऱ्याला आपल्यावर दया येईल? जर याच्या मनामध्ये दया असती तर मग याने आपल्याला जाळ्यामध्ये कशाला अडकवले असते? पण एक मार्ग आहे. जर आपण या शिकाऱ्याला कोणत्या गोष्टीचं लालच दाखवलं तर त्या लालचमध्ये येऊन तो आपल्याला सोडू शकतो. तेव्हा कबूतर म्हणाला, मित्रा, परंतु आपल्याकडे अशी कोणतीच मौल्यवान गोष्ट नाही ज्या गोष्टीचा आपण या शिकाऱ्याला लालच दाखवू शकू. तेव्हा चिमणीचं पिल्लू म्हणालं, भाऊ, आमच्याकडे एक मौल्यवान वस्तू आहे, परंतु ती गोष्ट माझ्या आईने आमच्या घरट्यामध्ये लपवून ठेवली आहे. जर ते मौल्यवान मोती आपण शिकाऱ्याला दाखवला तर तो शिकारी आपल्याला सोडून देऊ शकतो. तर आता अडचण हीच आहे की तो मोती आणेल कोण? माझ्या आईला ही बातमी सांगेल कोण? आपण सर्वजण तर जाळ्यामध्ये अडकलो आहोत. तेव्हा त्यांनी पाहिलं की एक कबूतर अजूनही त्या जाळ्यामध्ये अडकलेला नव्हता. तेव्हा सर्व पक्ष्यांनी आवाज देऊन त्या कबुतराला त्यांच्याजवळ बोलावले आणि त्याला सर्व गोष्ट सांगितली. कबूतर त्वरितच त्यांची सहायता करण्यासाठी निघाला. तो चिमणीच्या घरट्याजवळ पोचला आणि येऊन चिमणीला त्याने सर्व गोष्ट सांगितली. बाकीच्या पक्ष्यांसोबत तुमच्या दोन पिल्लांनासुद्धा शिकाऱ्यांनी त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवले आहे. तू ताबडतोब तो मौल्यवान मोती घेऊन माझ्यासोबत चल आणि शिकाऱ्याला ह्या मौल्यवान मोतीचे लालच दाखवून सर्व पक्ष्यांना त्या जाळ्यातून मुक्त कर. आता ती चिमणी क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब ताबडतोब कबुतराच्या सोबत निघाली. इकडे शिकारी पक्ष्यांना पकडण्यासाठी त्याच्या जाळ्याजवळ पोहोचला. तेव्हा चिमणी शिकाऱ्याला तो मौल्यवान मोती दाखवत म्हणाली, हे शिकारी, जर तू सर्व पक्ष्यांना तुझ्या जाळ्यातून सोडवले तर मी तुला हा मौल्यवान मोती देऊ शकते. हा मोती खूपच मौल्यवान आहे. तुझं उर्वरित आयुष्य आरामात या मोत्याच्या जीवावर व्यतीत होऊ शकतं. शिकाऱ्याने जेव्हा तो मोती पाहिला तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये चमक आली. तो विचार करू लागला, खरंच हा मोती खूपच मौल्यवान दिसत आहे. शिकारी म्हणाला, हे चिमणी, जर तू मला हा मोती दिलास तर मी सर्व पक्ष्यांना मुक्त करेल. चिमणीसुद्धा हुशार होती. तिने विचार केला, जर मी हा मोती आधी शिकाऱ्याला दिला तर तो मला फसवू शकतो आणि जर असं केलं तर मोती पण जाईल आणि सर्व पक्षीसुद्धा मारले जातील. चिमणी म्हणाली, हे शिकारी, तू सर्वप्रथम या सर्व पक्ष्यांना मुक्त कर. जसे सर्व पक्षी वर उडतील तेव्हा मी हा मोती खाली टाकेल. शिकाऱ्याला माहीत होतं की पक्षी कधीच खोटं बोलत नाहीत. त्याने सर्व पक्ष्यांना मुक्त केलं. त्यानंतर शिकारी चिमणीकडे तो मोती मागू लागला. चिमणी विचार करू लागली, आज या मोत्याने पक्षाचा प्राण वाचवला आहे. जर हा मोती आज माझ्याकडे नसता तर ह्या सर्व पक्ष्यांना त्यांचे त्यांचे प्राण गमवावे लागले असते. हा मोती तर आमच्या खूपच गरजेचा आहे. एखादं संकट आलं तर त्या संकटातून हा मला पुन्हा एकदा कधी सोडू शकतो. त्यामुळे अशी मौल्यवान वस्तू तर आमच्या जवळच असायला हवी. चिमणीने आणखी एक विचार केला, हा शिकारी तर सर्वांना त्रास देत हो देत असतो आणि म्हणूनच हा मोती मी ह्या शिकाऱ्याला दे देणार नाही. चिमणी म्हणाली, हे शिकारी, तू खूपच निर्दयी आहेस. तुला आमच्यासारख्या छोट्या जीवावर दया येत नाही आणि म्हणूनच मी तुझ्यावर कोणतीच दया दाखवणार नाही. वाईट वागण्याचा धडा हा मिळालाच मिळायलाच हवा आणि हीच तुझी शिक्षा आहे. एवढं म्हणून चिमणी मोती घेऊन तिच्या पिल्लासोबत तिच्या घरट्यात निघून गेली. शिकारी निराश होऊन तिथून परत गेला. चिमणीची पिल्लं म्हणाली, आई, तू तो मोती त्या शिकाऱ्याला का दिला नाही? त्या मोत्यासाठी तर त्याने आम्हाला मुक्त केलं होतं. तेव्हा चिमणी तिच्या पिल्लांना म्हणाली, बाळांनो, वाईट काळातून बाहेर निघण्यासाठी या चार गोष्टी आपण नेहमी सांभाळून ठेवायला हव्यात. एक नंबर, कोणतीही मौल्यवान वस्तू, धन, सोनं, चांदी या सर्व गोष्टी जपून ठेवायला हव्यात. त्यानंतर नंबर दोनची गोष्टी अशी आहे, परोपकार, करुणा, जास्तीत जास्त लोकांची मनं जिंकायला हवीत. वाईट वेळेत अशीच लोकं आपल्याला उपयोगी पडतात. तीन नंबरची गोष्ट अशी आहे, हिंमत, धैर्य आणि जागृत विवेक. नेहमी लोक संकटात घाबरून हिंमत हरतात, त्यामुळे त्यांची बुद्धी व्यवस्थित काम करत नाही. जर ते हिमतीने आणि धैर्याने या संकटाला सामोरे जात असतील मग अशावेळी त्या संकटावर ते नक्कीच मात करू शकतात. आणि नंबर चारची गोष्ट अशी आहे, नातेसंबंध नेहमी टिकवून ठेवावे आणि वाईट वेळेसोबत दोन हात कसे करावे याचा अभ्यास नेहमी करत राहावा. असं म्हणतात की सुखाचा उपयोग सुखाचा उपयोग घेता घेता मनुष्याची दुःखासोबत लढण्याची शक्ती कमी होत जाते आणि म्हणूनच जीवनामध्ये कठीण संघर्ष नेहमी करत राहायला हवा. आशा आहे मित्रांनो तुम्हाला आजची ही गोष्ट समजली असेल, आजच्या या चार गोष्टी पटल्या असतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.